Welcome to New Perfect Study Centre. तर आज आपण एक नवीन जी आर बघणार आहोत. महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग यांनी हा जी आर काढलेला आहे, दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. प्रस्तावना काय आहे? माननीय सर्वोच्च न्यायालयाने क्रिमिनल अपील इम्तियाज अहमद विरुद्ध उत्तर प्रदेश इतर या प्रकरणात सात अकरा दोन हजार सतरा रोजीच्या आदेशान्वये न्यायिक अधिकाऱ्यांची आवश्यक संख्या निश्चित करून नवीन पदे निर्माण करण्यासाठी माननीय N C M S C National Court Management System Committee समितीच्या अंतरिम अहवालाच्या अनुषंगाने कार्यवाही करण्याबाबत सर्व राज्यांना व मान्य उच्च न्यायालयांना निर्देश दिलेले आहेत. माननीय एन सी एम एस समितीच्या अंतरिम अहवालात युनिट सिस्टीमच्या आधारे प्रलंबित व नवीन दा दाखल होणारी प्रकरणे निकाली काढण्यासाठी लागणाऱ्या न्यायिक अधिकाऱ्यांची संख्या ठरविण्याचे सूत्र निश्चित केले आहे. माननीय एन सी एम एस समितीच्या अहवालातील सूत्र लक्षात घेऊन माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या माननीय एस सी एम एस समितीने दिनांक अकरा सहा दोन हजार अठरा रोजी महाराष्ट्र राज्याकरिता तीन हजार दोनशे अकरा न्यायिक अधिकाऱ्यांची पदे निर्माण करण्यास मान्यता दिली. तसेच माननीय एन सी एम एस समितीने आपल्या अंतिम अहवालात महाराष्ट्र राज्याकरता तीन हजार दोनशे अकरा न्यायिक अधिकाऱ्यांची नवीन पदे निर्माण करण्याबाबत प्रस्तावित केले. त्यानुसार माननीय उच्च न्यायालयाने सदर पदे निर्माण करण्याबाबत प्रस्ताव शासनास सादर केला. सदर प्रस्ताव विचाराधीन असताना माननीय उच्च न्यायालयातील जनहित याचिका क्रमांक छत्तीस दोन हजार बावीसमधील दिनांक एक बारा दोन हजार तेवीस दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशान्वये न्यायिक अधिकाऱ्यांची नवीन पदे निर्माण करण्याच्या सदर प्रस्तावावर तात्काळ कार्यवाही करून निर्णय घेण्याबाबत निर्देश देण्यात आले. माननीय एन सी एम एस समितीने न्यायिक अधिकाऱ्यांची तीन हजार दोनशे अकरा पदांची शिफारस करताना राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची दोन हजार बारा पदे मंजूर होती. सद्यस्थितीत राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची दोन हजार तीनशे साठ एवढी मंजूर पदे आहेत. माननीय एस सी एम एस समितीने शिफारस केल्यानंतर राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची तीनशे अठ्ठेचाळीस पदांची निर्मिती यापूर्वीच झालेली असल्यामुळे तीन हजार दोनशे अकरा वजा तीनशे अठ्ठेचाळीस बरोबर दोन हजार आठशे त्रेसष्ट न्यायिक अधिकाऱ्यांच्या दोन हजार आठशे त्रेसष्ट पदांची व त्या अनुषंगाने लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी संवर्गातील पदांची निर्मिती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या संवर्गातील न्यायिक अधिकाऱ्यांची नवीन दोन हजार आठशे त्रेसष्ट पदे तसेच त्यांच्यासाठी सहाय्यभूत कर्मचारी वृंदांची अकरा हजार चौसष्ट नियमित पदे निर्माण करण्यास व पाच हजार आठशे तीन मनुष्यबळाच्या मर्यादेत बाह्ययंत्रणेद्वारे सेवा घेण्यास संबंधित न्यायालय सुरू होण्याच्या दिनांकापासून या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. त्याबाबतचा तपशील खालील विवरणपत्रात दर्शविला आहे. न्यायिक अधिकाऱ्यांचे संवर्गनिहाय नियमित पदांचा तपशील. जिल्हा न्यायाधीश वेतनस्तर राहणार आहे एक लाख चौवेचाळीस हजार आठशे चाळीस ते एकोणीस एक लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ, पाचशे सत्तावीस संख्या आहे. दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर एक लाख अकरा हजार ते एक लाख त्रेसष्ट हजार तीस, सहाशे बावन्न पदसंख्या. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर सत्याहत्तर हजार आठशे चाळीस ते एक लाख छत्तीस हजार पाचशे वीस, पदसंख्या आहे सोळाशे चौऱ्याऐंशी, एकूण पदसंख्या आहे दोन हजार आठशे त्रेसष्ट. जिल्हा मुंबई नगर दिवाणी मुंबई लघुवाद व कौटुंबिक न्यायालयातील जिल्हा न्यायाधीशांची लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी वृंदाच्या नियमित पदांचा तपशील. तपशील बत्तीस जिल्हा न्यायालयातील पदनाम वरिष्ठ लिपिक आहेत एस एट, वेतन स्तर आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर, पदसंख्या आहे तीनशे एकोणतीस. लघुलेखक ग्रेड एक याच्या एस सेवन्टीन आहे सेहेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर, पदसंख्या आहे तीनशे एकोणतीस. कनिष्ठ लिपिक आहे एस सिक्स एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, पदसंख्या आहे सहा हजार सॉरी सहाशे अठ्ठावन्न, एकूण पदसंख्या आहे तेराशे सोळा. मुंबई नगरकरिता आहे शिस्तेदार लघुलेखक ग्रेड वन दुभाषी लिपिक टंकलेखक यांच्या एकशे अठरा एकशे अठरा एकशे अठरा प्लस एकशे अठरा अशा एकूण चारशे बहात्तर जागा आहेत. मुंबई लघुवाद न्यायालयातील आहेत लघुलेखक ग्रेडच्या तीन जागा आहेत वनच्या आणि न्यायलिपिकच्या तीन जागा, अनुवादक व दुभाषीच्या तीन, लिपिक टंकलेखकच्या तीन अशा एकूण बारा जागा आहेत. नंतर आहे कौटुंबिक न्यायालय विवाह समुपदेशकच्या आहेत एकशे चौपन्न जागा, लघुलेखक ग्रेड वनच्या आहेत सत्याहत्तर, शिस्तेदार मुंबई पंचवीस, शिस्तेदार मुंबई वगळून बावन्न, सहाय्यक शिस्तेदार सत्याहत्तर, अभिसाक्ष लेखनिक सत्याहत्तर, लिपिक सत्याहत्तर, बेलिफ सत्याहत्तर अशा एकूण जागा सहाशे सोळा. नंतर आहे जिल्हा मुंबई नगर दिवाणी मुंबई लघुवाद कौटुंबिक न्यायालयातील जिल्हा न्यायाधीशांसाठी मनुष्यबळाच्या मर्यादित बाह्ययंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा. आता जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत त्या सेवा इथं दिलेल्या आहेत. जिल्हा न्यायालयातील मुंबई नगर दिवाणी व सत्र न्यायालयातील मुंबई लघुवाद न्यायालयातील कौटुंबिक न्यायालयातील सेवा बहुउद्देशीय गट ड कर्मचारी शिपाई इत्यादी. मनुष्यबळ आहे सहाशे अठ्ठावन्न दोनशे छत्तीस आणि सहा आणि दोनशे एकतीस या एकूण जागा आहेत अकराशे एकतीस. नेक्स्ट आहे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर महानगर दंडाधिकारी व मुंबई लघुवाद न्यायालय यांच्यासाठी लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी वृंदाच्या पदांचा तपशील. बत्तीस जिल्हा न्यायालयातील वरिष्ठ लिपिकच्या तीनशे अठ्ठ्याहत्तर, लघुलेखकच्या तीनशे अठ्ठ्याहत्तर, कनिष्ठ लिपिकच्या सातशे छप्पन अशा एकूण जागा आहेत पंधराशे बारा. मुंबई महानगर दंडाधिकारी न्यायालयातील न्यायलिपिक यांच्या आहेत दोनशे सत्तेचाळीस, दुभाषीच्या दोनशे सत्तेचाळीस, लघुलेखकच्या दोनशे सत्तेचाळीस, लिपिक टंकलेखकच्या नऊशे अठ्ठ्याऐंशी अशा एकूण जागा आहेत एकोणीसशे शहात्तर. मुंबई लघुवाद न्यायालयातील लघुलेखक ग्रेड टूच्या सत्तावीस, न्यायलिपिकच्या सत्तावीस, अनुवादक व दुभाषीच्या सत्तावीस, लिपिक व टंकलेखकच्या सत्तावीस अशा एकूण जागा आहेत एकशे आठ. आणि नंतर आहे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर महानगर दंडाधिकारी मुंबई लघुवाद न्यायालय यांच्यासाठी मुंबई मनुष्यबळ मर्यादित बाह्ययंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा बत्तीस जिल्हा न्यायालयातील सातशे छप्पन, मुंबई महानगर न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयातील चारशे चौऱ्याण्णव, मुंबई लघुवाद न्यायालयातील चौपन्न अशा जागा आहेत तेराशे अशा जागा आहेत एकूण तेराशे चार. दिवाणी न्यायाधीश यांच्यासाठी लागणाऱ्या सहाय्यभूत कर्मचारी वृंदाच्या पदांचा तपशील. बत्तीस न्यायालय जिल्हा न्यायालयातील लघुलेखक ग्रेड तीन आहेत सोळाशे चौऱ्याऐंशी, कनिष्ठ लिपिक आहेत तीन हजार तीनशे अडुसष्ट अशा एकूण जागा आहेत पाच हजार बावन्न. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्यासाठी मनुष्यबळाच्या मर्यादेत बाह्ययंत्रणेद्वारे घ्यावयाच्या सेवा. बत्तीस जिल्हा न्यायालयातील बहुउद्देशीय गट ड कर्मचारी शिपाई यांच्या एकंदरीत जागा आहेत तीन हजार तीनशे अडुसष्ट. यासाठी होणारा खर्च संबंधित न्यायालयाच्या लेखाशीर्षी टाकण्यात यावा. यातील मंजुरी अनुदानात भागवण्यात यावी. तर अशा प्रकारे ह्या ज्या लिपिक, टंकलेखक आणि न्यायालयाच्या न्यायालयातील जे काही न्यायाधीश आहेत, इतर तत्सम पदांच्या जागा ह्या लवकरच याची जाहिरात निघणार आहे. आणि अशा प्रकारे आपण हा जी आर समजून घेण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.